इयत्ता पाचवी स्कॉलरशिप गणित स्वाध्याय 1.2. प्रश्न पहिला, L X V D C M या रोमन संख्या उतरत्या क्रमाने लिहा. बघा, L X V D C M. आता L म्हणजे 50, आपण या ठिकाणी लिहून घेऊयात. X म्हणजे 10, V म्हणजे 5, D म्हणजे 500, C म्हणजे 100 आणि M म्हणजे 1000. या संख्या आपल्याला उतरत्या क्रमाने लिहायची आहे. विद्यार्थी मित्रांनो, उतरता क्रम म्हणजे मोठ्या संख्येकडून लहान संख्येकडे आपण या संख्या लिहित येणार. मग आता या संख्यांमध्ये सगळ्यात मोठी संख्या कोणती आहे? तर सगळ्यात मोठी संख्या आहे यम. यम म्हणजे 1000. मग सुरुवातीला यम, यम नंतर येणार डी, डी म्हणजे 500, त्यानंतर येणार सी, सी म्हणजे 100, त्यानंतर येणार यल, यल म्हणजे 50, त्यानंतर येणार एक्स, एक्स म्हणजे 10 आणि सर्वात शेवटी व्ही, व्ही म्हणजे 5. म्हणजे पहिल्या प्रश्नाचं उत्तर आहे M D C L X V म्हणजे पर्याय क्रमांक 4. हे आहे पहिल्या प्रश्नाचं उत्तर, पर्याय क्रमांक 4. प्रश्न नंबर 2, VI वजा IV बरोबर किती? आता VI, V म्हणजे 5, I म्हणजे 1, 5 आणि 1 झाले 6, 6 वजा IV. आता V या रोमन संख्या चिन्हाच्या डावीकडे जर आपण आय लिहिला म्हणजे 4 होणार. मग 6 वजा 4 आपलं उत्तर येणार 2 आणि 2 आपल्याला रोमन संख्या चिन्हात लिहायचे आहेत. म्हणजेच दुसऱ्या प्रश्नाचं उत्तर आहे पर्याय क्रमांक 2. प्रश्न नंबर 3, सरळ रूप द्या. यम भागिले डी गुणिले सी. बघा आता यम, यम म्हणजे 1000 भागिले डी, डी म्हणजे 500 गुणिले सी, सी म्हणजे 100. सुरुवातीला आपण भागाकार करणार, हे 2 0 गेले, हे 2 0 गेले, 5 दुणे 10 म्हणजे भागाकार आला 2 आणि 2 गुणिले 100. मित्रांनो आपलं उत्तर आलं 2 गुणिले 100 200 आणि 200 या आंतरराष्ट्रीय संख्या चिन्हाला आपण रोमन संख्या चिन्हात लिहिणार सी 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 म्हणजे या ठिकाणी झाले 200. म्हणजेच तिसऱ्या प्रश्नाचं उत्तर आहे पर्याय क्रमांक 4. प्रश्न नंबर 4, I x अधिक एक्स I बरोबर किती? आता I x अधिक एक्स I, आता I x म्हणजे 9 अधिक एक्स I, x I म्हणजे 11. बघा एक्स चिन्हाच्या डावीकडे आय लिहिला म्हणजे 1 वजा होणार म्हणजे 9 आणि एक्स चिन्हाच्या उजवीकडे आय लिहिला म्हणजे होणार 11, म्हणजे 9 अधिक 11 उत्तर आलं 20. म्हणजे चौथ्या प्रश्नाचं उत्तर आहे पर्याय क्रमांक 1. विद्यार्थी मित्रांनो, आता एक्स आपण रोमन संख्या चिन्हात कसे लिहिणार? डबल एक्स, म्हणजे चौथ्या प्रश्नाचं उत्तर आहे पर्याय क्रमांक 1. प्रश्न नंबर 5, आता घड्याळात 8:45 वाजले आहेत. 10 मिनिटांनंतर मिनिट काटा कोणत्या अंकावर असेल? आता 8:45 वाजले, 8:45 वाजले म्हणजे 8 वाजून 45 मिनिटे झाले, म्हणजे 8:45 वाजले आणि 10 मिनिटांनंतर म्हणजे यामध्ये आपण जर 10 मिनिटे मिळवले तर किती होणार? तर या ठिकाणी 8 वाजून 55 मिनिटे. आता मित्रांनो 10 मिनिटांनंतर म्हणजे या ठिकाणी 55 मिनिटे झालेले असेल, म्हणजे मिनिट काटा कोणत्या अंकावर असेल? तर 55 मिनिटे म्हणजे मिनिट काटा 11वर असणार आहे. 55 मिनिटे म्हणजे मिनिट काटा 11वर असेल. 11 हे रोमन संख्या चिन्हात आपण कसे लिहिणार? एक्स आणि आय. म्हणजेच पाचव्या प्रश्नाचं उत्तर आहे पर्याय क्रमांक 2. प्रश्न नंबर 6, सभागृहातील एका ओळीत XXVII पासून LXVI पर्यंत आसन क्रमांक आहेत, तर त्या ओळीत एकूण किती आसने आहेत? आता या ठिकाणी XXVII ते LXVI हे या ठिकाणी महत्त्वाचं आहे. XXVI म्हणजे 10, 20, 25, 27, 27 ते LX 50 आणि 10 60, 65 आणि 66, म्हणजे 27 पासून 66 पर्यंत आसन क्रमांक आहेत, तर त्या ओळीत एकूण किती आसने आहेत? मग आता 27, 28, 29, 30, म्हणजे 27 ते 30 पर्यंत जर आपण या ठिकाणी 27 ते 30 म्हणजे किती होणार? 28, 29, 27, 28, 29, 30 म्हणजे होणार 4. त्यानंतर 30 पासून 40, 50, 60, आता 30 नंतर या ठिकाणी 40, 50, 60 म्हणजे होतात 30, म्हणजे 31 ते आपण 60 पर्यंत जर घेतलं तर 40, 50, 60 होतात 30 आणि पुन्हा 61 61 ते 66 जर म्हटलं तर या ठिकाणी किती होतात? 6. म्हणजे या ठिकाणी सगळ्यांची बेरीज केली तर 4 आणि 6 10, हातचा आला 1, 3 आणि 1 4. म्हणजे एकूण किती आसने आहेत? तर एकूण आहे 40 आसने. म्हणजे सहाव्या प्रश्नाचं उत्तर आहे पर्याय क्रमांक 3, 40. प्रश्न नंबर 7, पुढीलपैकी 8ची 3 पट दाखवणारी संख्या कोणती? मित्रांनो 8ची 3 पट म्हणजे 8 गुणिले 3. मग आता 8 गुणिले 3, 8 1 8, 8 2 16, 8 3 24. 8ची 3 पट म्हणजे 24 आणि 24 ही संख्या आपण रोमन संख्या चिन्हात कशी लिहिणार? तर या ठिकाणी 10, 20 आणि आता आपल्याला लिहायचे 4, 20 आणि 4 24. 4 आपण कसे लिहिणार? आय आणि व्ही म्हणजे झाले 24. म्हणजे सातव्या प्रश्नाचं उत्तर आहे पर्याय क्रमांक 3. प्रश्न नंबर 8, रोमन संख्या चिन्हानुसार यम वजा डी भागिले यल बरोबर किती? बघा यम वजा डी भागिले यल, यम म्हणजे 1000 वजा डी, डी म्हणजे 500 आणि भागिले यल, यल म्हणजे या ठिकाणी बघा 50. आता या ठिकाणी आपल्याला ही गणितीय क्रिया करायची आहे, तर आपल्याला या ठिकाणी सुरुवातीला हा भागाकार करावा लागेल. म्हणजे पदावलीच्या नियमानुसार कंचे भागु बेव या नियमानुसार आपण सुरुवातीला भागाकार करणार. 1000 आणि वजा आता 500 भागिले जर आपण 50 केलं तर 50 10 500 म्हणजे भागाकार येणार 10. मग 1000 वजा 10 केलं तर उत्तर येणार 990. म्हणजेच आठव्या प्रश्नाचं उत्तर असेल पर्याय क्रमांक 4. अतिशय सोपा प्रश्न आहे. हा प्रश्न आपण कंचे भागुबेव म्हणजे पदावलीच्या नियमानुसार सोडवला. प्रश्न नंबर 9, रोमन संख्या चिन्हानुसार XVII अधिक IX वजा IV अधिक C बरोबर किती? आता XVII, X म्हणजे 10, V म्हणजे 5, 15 आणि 2 17. 17 अधिक IX म्हणजे 9 वजा IV म्हणजे 4 अधिक C, C म्हणजे 100. आपल्याला ही गणितीय क्रिया करायची आहे. सुरुवातीला आपण ही पहिली क्रिया करूयात. 17 अधिक 9 म्हणजे 7 2 14, 15 16 26 वजा 4 अधिक 100. सुरुवातीला आता ही पुन्हा वजाबाकीची क्रिया करूया. 26 मधून 4 जर वजा केले तर खाली राहणार 22 आणि अधिक 100, उत्तर येणार 122. म्हणजे नवव्या प्रश्नाचं उत्तर आहे पर्याय क्रमांक 2.
प्रश्न नंबर 10, x x x I वजा आय बरोबर किती? आता एक्स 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 म्हणजे 10 20 30, एक्स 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 असा आपण जास्तीत जास्त 3 वेळेस लिहू शकतो. 10 20 30, 30 आणि 1 31, 31 वजा 1 म्हणजे उत्तर किती येणार? उत्तर येणार 30. म्हणजे पुन्हा हे रोमन संख्या चिन्हात कसं लिहिणार? 10 20 30 म्हणजे 10व्या प्रश्नाचं उत्तर आहे पर्याय क्रमांक 2. प्रश्न नंबर 11, 2.5 लाख ही संख्या देवनागरी संख्या चिन्हात कशी लिहितात? मित्रांनो, देवनागरी संख्या चिन्ह म्हणजे जे अंक आपण मराठीत लिहितो त्याला आपण देवनागरी संख्या चिन्ह म्हणतो. मग आता 2.5 लाख म्हणजे किती? तर 2.5 लाख म्हणजे 2,50,000 ही संख्या आपल्याला मराठी अंकात लिहायची आहे. म्हणजे या ठिकाणी बघा, हे झाले 2.5 लाख, 2,50,000 म्हणजे 11व्या प्रश्नाचं उत्तर आहे पर्याय क्रमांक 4. प्रश्न नंबर 12, 3,85,879 या संख्येतील हजाराच्या स्थानावरील अंक आंतरराष्ट्रीय संख्या चिन्हात कसा लिहाल? मित्रांनो, ही संख्या आपल्याला दिलेली आहे 3,85,879. तर या संख्येतील हजार स्थानी कोणता अंक आहे? एकक, दशक, शतक आणि हजार. हजार स्थानी 5 आणि ह्या 5 आपल्याला आंतरराष्ट्रीय संख्या चिन्हात म्हणजे इंग्रजीमध्ये लिहायचा आहे, जो आपल्याला मराठीत दिलेला आहे. इंग्रजीमध्ये आपण या पद्धतीनं लिहिणार. म्हणजे 12व्या प्रश्नाचं उत्तर आहे पर्याय क्रमांक 2. प्रश्न नंबर 13, 7 अंकी सर्वात मोठी समसंख्या आंतरराष्ट्रीय संख्या चिन्हात कशी लिहितात? अतिशय महत्त्वाचा आणि सोपा प्रश्न आहे. 7 अंकी सर्वात मोठी समसंख्या. विद्यार्थी मित्रांनो, 1 अंकी सर्वात मोठी संख्या 9, 2 अंकी सर्वात मोठी संख्या 99, 3 अंकी सर्वात मोठी संख्या 999, 4 अंकी सर्वात मोठी संख्या 9999, 5 अंकी सर्वात मोठी संख्या 99,999, 6 अंकी सर्वात मोठी संख्या 9,99,999 आणि 7 अंकी सर्वात मोठी संख्या 99,99,999 ही आता 7 अंकी सर्वात मोठी संख्या झाली. 4 आणि 3 7. पण आपल्याला प्रश्न विचारलाय ती संख्या कशी हवी आहे? समसंख्या. मग आता 9 हे विषम आहेत, मग याच्या अगोदरची संख्या घ्यावी लागेल, म्हणजे आपल्याला 9च्या जागी 8 हा अंक घ्यावा लागेल. म्हणजे ही झाली 7 अंकी सर्वात मोठी समसंख्या. आणि ही संख्या आंतरराष्ट्रीय संख्या चिन्हात कशी लिहितात, म्हणजे आपण इंग्रजीमध्ये कशी लिहिणार, तर मी ही संख्या इंग्रजीमध्येच लिहिलेली आहे. म्हणजे 13व्या प्रश्नाचं उत्तर आहे पर्याय क्रमांक 3.
प्रश्न नंबर 14, गुरुस्मृती विद्यालयात 2,250 विद्यार्थी शिकत आहेत. ही संख्या आंतरराष्ट्रीय संख्या चिन्हात कशी लिहाल? मित्रांनो, आपल्याला प्रश्न विचारलाय 2,250 ही संख्या आंतरराष्ट्रीय संख्या चिन्हात कशी लिहाल, म्हणजे इंग्रजीमध्ये 2,225 कसे लिहायचे? तर सगळ्यात महत्त्वाचं 2,225 म्हणजे किती, तर 2250. मग ही संख्या आपल्याला इंग्रजीमध्ये लिहायची आहे 2250 म्हणजे झाले 2,225. 14व्या प्रश्नाचं उत्तर आहे पर्याय क्रमांक 4. विद्यार्थी मित्रांनो, स्वाध्याय 1.2 या ठिकाणी संपलेला आहे. या अगोदर आपण चॅनलवर जे सर्व व्हिडिओ तयार केले होते त्या व्हिडिओमध्ये मी या ठिकाणी समोर येऊन व्हिडिओ तयार केलेले नव्हते. आता हा दुसरा व्हिडिओ आहे. यानंतर तुम्हाला राहिलेले सगळे स्वाध्याय, रोज एक स्वाध्याय तुम्हाला चॅनलवरती बघायला मिळेल. चॅनलवर नवीन असाल तर चॅनल सबस्क्राईब करा, व्हिडिओ आवडला तर लाईक करा, कमेंट करून कळवा. धन्यवाद.